मित्र हो, नमस्कार, जय भीम. प्रथम ज्या ज्या महामानवांनी मानवजातीला सत्य सांगण्याचा प्रयत्न केलाय त्या सर्व महामानवांच्या विचाराला व कृतीला त्रिवार अभिवादन करतो. मित्र हो, मी जेवढे व्हिडिओ बनवतोय हे सर्व आपण विद्यार्थ्यांना दाखवावं, कारण माझ्या व्हिडिओमध्ये महामानवांचे चारित्र्याची ओळख करून देणारे व्हिडिओ आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या अभ्यासक्रमाचा पण भाग म्हणून आपण हा व्हिडिओ दाखवू शकतो. आपलं देश स्वातंत्र्य झाल्यापासून ते आत्तापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना पाहिजे तेवढी महामानवांची शालेय पुस्तकामध्ये माहिती नाही, म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे संत व महामानव झालेत, पण बऱ्याच महामानवांचे संपूर्ण माहिती आपल्या विद्यार्थींना संपूर्ण माहीत नाही. संत रोहिदास यांचे आंदोलन निव्वळ भक्तीचे नव्हते तर मानव मुक्तीचे होते. जात पात के फेर में उलझ रहे हैं सब लोग, मनुष्यता को खा रहा, जात जात में जात है, रैदास जात का रोग. जातीमुळे माणसं जोडले जात नाहीत तर तोडले जातात. म्हणूनच संत रैदास वर्णव्यवस्था व जाती व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन उभे केले होते. संत रैदासांनी संपूर्ण आयुष्य वर्णव्यवस्था व जाती व्यवस्थेच्या उच्चाटनासाठी घालवले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्रोही संत रैदासांच्या सन्मानार्थ आपला the untouchable हा ग्रंथ संत रैदासांच्या नावे समर्पित करतात. सत्य हे सूर्यासारखं असते, म्हणून सत्याला स्वीकारावंच लागतं. संत रोहिदासांच्या चारित्र्यामध्ये एवढी ताकद आहे तर संघचालक मोहन भागवतांनी संत रोहिदास यांच्या मंचावर गेल्यावर त्यांना सत्य तेच बोलावे लागले. त्यांनी सांगितले, जाती ईश्वराने बनवल्या नाहीत तर त्या ब्राह्मणांनी बनवलेले आहेत, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी मुंबईत संत रोहिदास महाराजांच्या जयंती निमित्तानं आयोजित एका कार्यक्रमात केले. ते म्हणाले, माझ्यासाठी सर्व समान आहेत, माझ्यात कोणतीच जात किंवा धर्म नाही, मात्र पंडितांनी केलेली वर्गवारी ही चुकीची होती. अडीच हजार वर्षा अगोदरपासून आपले महामानव ह्या देशाला हेच सांगत आलेले आहेत. ही वर्णव्यवस्था आणि धर्म, जात हे देवानी नाही तर माणसांनी बनवलंय असे सांगत असलेले आहेत. चार्वाकांनी, बुद्धांनी, बसवण्णांनी, संत रोहिदास, संत कबीर, संत सेवालाल, अहिल्यादेवी होळकर, संत तुकाराम, शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब, गाडगे बाबा, अण्णाभाऊ साठे असे अनेक महामानव आहेत. याच गोष्टीवर काम केलेले अनेक महामानवांना ह्या गोष्टीसाठी आपले प्राण सुद्धा गमवावे लागलेले आहे. अडीच हजार वर्षापूर्वी आपल्या देशाला ज्ञानाची भूमी म्हणून ओळखल्या जायची. ह्याच देशातल्या महामानवांच्या विचारावर जगामध्ये अनेक प्रगत देश उभा राहिलेले आहेत. त्याच महामानवांचे विचार संपवून टाकले होते. जर संत रोहिदास महाराज सारखे अनेक महामानव बुद्धांचे विचार जिवंत ठेवले नसते तर ह्या देशातील व्यवस्था बुद्धांना सुद्धा पूर्णपणे संपवून टाकले असते. आपले हजारो पिढ्यानपिढ्या जाती धर्माच्या आणि देवाच्या नावाने बर्बाद करण्यात आले. आजही धर्माच्या आणि देवाच्या नावाने राजकारण करून देशाचं भविष्य आज धोक्यात आलेले आहे. देव आणि धर्म आमचं पर्सनल गोष्ट आहे. राष्ट्राच्या हिताचं महामानवांना अपेक्षित असलेले काम म्हणजे ह्या देशातल्या नवतरुणांच्या हाताला काम असणे, महिलांचं संरक्षण आणि समानता हे होय. या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं आरोग्याची काळजी घेणं आणि या देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या क्वालिटीचे शिक्षण मिळणे हे होय. विशेष म्हणजे संत रोहिदास यांच्या भक्ती साहित्यात नेहमीच्या बोलीतले शब्द होते, त्यामुळे त्यांचे साहित्य लोकांना भावले. रविदासांनी त्या काळी समाजवादाची तुतारी फुंकली होती. स्वतः चर्मकार जातीतून आले असले तरी त्यांना असा सामाजिक भेदभाव अमान्य होता. आपण सगळे एक आहोत अशी त्यांची भावना होती. त्यांच्या दोह्यातूनही त्यांनी ती मांडली. प्रत्येक जण आपल्या मेहनतीनेच जगतो. कर्म करणाऱ्यांनी कुणाशीही घाबरण्याची काही कारण नाही. घाबरलात तर संपलात. गुलामी केली तर तुमच्यावर कोणीही प्रेम करणार नाही असा इशाराही ते देतात. सामाजिक एकोप्याचे उदाहरण त्यांनी त्यांच्या एका दोह्यातून फार छानपणे मांडलेले आहे. मित्र, एके माटी के सम झाडे सबका एको सिरज नहारा, रविदास व्यापे एको घट भीतर, सबको एके घडे कुम्हार. सर्व जीव एकाच मातीतून बनवलेली भांडी आहेत, त्यांना बनवणाराही एकच आहे. एकाच परमात्म्याची ही सारी रूपे आहेत. इथे कोणी छोटा मोठा नाही. मेहनतीलाच प्रभू शक्ती समजतो, त्याचे जीवनच यशस्वी होईल असे ते सांगतात. रविदासांनी कर्म हीच ईश्वर सेवा मानली होती. एकदा त्यांना गंगेवर चालण्यासाठी काही लोकांनी सांगितले, परंतु आज एक व्यक्तीला पादत्राणे बनवून देण्याचे वचन दिले असल्याने मी येऊ शकत नाही असे स्पष्टपणे सांगून काम हीच आपली ईश्वर भक्ती असल्याने त्यांनी दाखवून दिले. मित्र, ते एक दोहा देतात आपणाला, मन चंगा तो कठोती में गंगा. मन चांगले असेल तर गंगा आपल्या जवळच असेल. या आशयाचा हिंदी वाक्यप्रचारही त्यांच्याच दोह्यातून आला आहे. साधो अविद्या अहित कीन, ताते विवेक दीप भया मलिन. या ठिकाणी अविद्या म्हणजे सम्यक दृष्टीचा अभाव, प्रज्ञेचा अभाव, विवेकशीलतेचा अभाव. संत रविदासांच्या साखीचा या संदर्भात विचार केल्यास लक्षात येते की ह्या देशातील व्यवस्था बहुजन समाजाला शिक्षण घेण्यास बंदी केली, म्हणून बहुजन समाजाचा विवेकदीप प्रज्वलित झाला नाही. म्हणून सत्य काय असते, असत्य काय असते, योग्य काय, अयोग्य काय, आपल्या अहिताचं काय आणि हिताचे काय ते समजले नाही. म्हणून प्रत्येक महामानवांनी ह्या देशातल्या प्रत्येक माणसाला ज्ञान देण्याचं काम केलेले आहे. म्हणून महात्मा फुले म्हणतात, अविद्येने ह्या देशातल्या खूप मोठा वर्ग खचला होता, मागे राहिला होता, एक माणूस म्हणून सुद्धा वंचित राहिला होता. स्वाभिमान हे सत्याचे अपत्य आहे. सत्यवादी माणसानेच स्वाभिमानी असतात. जे स्वाभिमानी असतात त्यांनाच अपमानाची व्याख्या कळते, म्हणून ते कोणाचेही हस्तक होत नाहीत आणि कोणापुढेही नतमस्तक होत नाहीत. म्हणून संत रविदास आपल्या साहित्यातून सत्य, संतोष आणि सदाचाराचा सतत उद्घोष करतात.
मनही पूजा मनही धूप, मनही सेवा सहज स्वरूप. संत रैदास म्हणतात, मन हेच पूजा आहे, मन हेच धूप आहे आणि मनाची सहजता जपणे हीच खरी सेवा आहे. बुद्ध सुद्धा मनावरच काम केलेले आहेत. ज्या व्यक्तीला आपल्या मनावर ताबा मिळवता येतो तो माणूस सुखी आणि समाधानी राहू शकतो. बाहर खोजत का फिरे, घरही भीतर खोज, रैदास उन्मुख साध कर, देखहो शिया की ओज. सत्य हे परमतत्व आहे आणि ते आत शोधावं लागतं, बाहेर सापडत नाही.
नमो बुद्धाय. जय रविदास, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी इंजिनियर चंद्रप्रकाश गंगाधरराव देगलूरकर, संस्थापक, अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद. गुरु रविदासांच्या सहाशे सत्तावीसाव्या जयंतीच्या निमित्ताने तमाम देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. गुरु रविदास हे समतावादी आणि मानवतावादी विचारांचे, परिवर्तनवादी विचारांचे, विज्ञानवादी विचारांचे प्रसारक होते. गुरु रविदासांनी अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, जातीव्यवस्थेच्या विरोधामध्ये संघर्ष केलेला आहे. गुरु रविदास हे सनातनी संत किंवा तथाकथित चमत्कार करणारे महाराज नव्हते, तर गुरु गुरु रविदास हे परिवर्तनवादी विचारांचे, समतावादी विचारांचे प्रसारक होते. म्हणूनच विद्वानांचे विद्वान असलेल्या परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु रविदासांना आपला ग्रंथ अर्पण केलेला आहे. The Untouchables, Who Were They and Why They Became Untouchables हा ग्रंथ म्हणजे अस्पृश्य मूळचे कोण होते, हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. हा ग्रंथ त्यांनी गुरु रविदासांना अर्पण केलेला आहे. याबाबत बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, Inscribed to memory of Nandanar Ravidas, Chokhamela, three renowned saints who were born among the untouchables and who by their piety and virtue won the esteem of all. अशा प्रकारचा सन्मानजनक उल्लेख बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अर्पण पत्रिकेमध्ये केलेला आहे. म्हणून गुरु रविदास हे परिवर्तनवादी विचारांचे महामानव होते. गुरु रविदास हे जर सनातनी रूढी परंपरा मानणारे किंवा चमत्कार करणारे किंवा दैववादी विचारांचे जर प्रसारक असते, देव आणि दैववादाचे जर प्रसारक असते, तर विद्वानांचे विद्वान असलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु रविदासांना आपला ग्रंथ अर्पण केला नसता. बाबासाहेब आंबेडकरांनी आपला ग्रंथ गुरु रविदासांना यासाठीच अर्पण केलेला आहे की गुरु रविदास हे मानवतावादी विचारांचे, समतावादी विचारांचे, क्रांतिकारी विचारांचे, जातीव्यवस्थेच्या विरोधामध्ये विचार मांडणारे असे संत आणि महामानव होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु रविदासांना आपला ग्रंथ अर्पण केलेला आहे. याही पुढे जाऊन मी असे म्हणेन की गुरु रविदासांनी तथागत बुद्धांचा विचार जो या देशामध्ये संपूर्ण जगामध्ये सुद्धा जो विचार पसरला होता, बुद्धांच्या नंतर तो विचार या देशामध्ये कमजोर होऊ लागला होता. अशा परिस्थितीमध्ये चौदाव्या शतकात गुरु रविदासांनी बुद्धवाणीचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. बुद्ध गुरु रविदासांनी बुद्धांच्या समतावादी विचारांचा आपल्या काव्यातून किंवा आपल्या वाणीतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार केलेला आहे. या संबंधाने एक दोहा गुरु रविदासांचा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. गुरु रविदास म्हणतात, अजामिल गज गणिका तारी, अजामिल गज गणिका तारी, काटी कुंजीर पाश, ऐसे गुरुमते मुक्त किए, ऐसे गुरुमते मुक्त किए तो क्यों न करतरे रविदास. म्हणजे अशा लोकांना तथागतांनी मुक्त केलेलं आहे, त्यांना शरण आणलेलं आहे. कोणाला शरण आणलेलं आहे? गजामिल म्हणजे अंगुलीमाल, की जो अत्यंत क्रूर कर्मा होता, जो खून आणि दरोडे करायचा, माणसांचे मुंडके छाटून त्या ते मुंडके तो आपल्या गळ्यामध्ये बांधायचा. अशा क्रूर कर्म्या अंगुलीमालाला सुद्धा बुद्धांनी आपल्या शांत संयत अशा वाणीने वशमध्ये आणले. त्याच पद्धतीने माजलेल्या हत्तीला किंवा पिसाळलेल्या हत्तीला सुद्धा बुद्धांनी शांत केले. त्याप्रमाणे गणिका म्हणजे जी वेश्या व्यवसाय करायची अशा आम्रपालीला सुद्धा बुद्धांनी आपल्या वाणीने प्रसन्न करून त्या आम्रपालीला सुद्धा गुरु तथागत बुद्धांनी भिक्खू संघामध्ये प्रवेश दिला. मग इतक्या साऱ्या लोकांचा उद्धार बुद्ध करू शकतात, तर माझ्या म्हणजे रविदासांचा उद्धार ते का करणार नाहीत? मी सुद्धा बुद्धांच्या विचारांचा अनुयायी आहे, बुद्धांच्या विचारांचा मी प्रसारक आहे. अशा पद्धतीची वाणी गुरु रविदासांनी अजामिल गज गणिका तारी, काठी कुंजीर पाश, ऐसे गुरुमते मुक्त किए तो क्यों न करे तरे रविदास, तो क्यों न तरे रविदास. म्हणजे गुरु रविदासांनी तथागताबद्दल ही अशा प्रकारची पवित्र भावना व्यक्त केलेली आहे. याचा अर्थ गुरु रविदास हे तथागत बुद्धांच्या वाणीचे प्रचारक होते, प्रसारक होते. गुरु रविदासांनी भक्तीचे नाही तर या देशामध्ये मानव मुक्तीचं आंदोलन चालवलेलं आहे.
असे महामानवतावादी विचाराचे दोहे सांगणारे संत रोहिदास यांच्या जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा त्यांच्या विचारांना व कृतीला अभिवादन करतो. धन्यवाद मित्र.